नागपुरात एका 19 वर्षीय मित्रानं 17 वर्षांच्या आपल्या मित्राला संपवलंय आणि याचं कारण ठरलंय या अल्पवयीन मित्राकडे असलेली संपत्ती. ही संपत्ती सहन न झाल्यानं कोल्ड्रिंकमधून त्यानं त्याला विष दिलं आणि त्याचा काटा काढला. वेदांत आणि मिथिलेश हे दोघेही चांगले मित्र होते. दोघेही 8 तारखेला फिरायला गेले. एका पानटपरीवर दोघांनी कोल्ड्रिंकची एक बाटली घेतली आणि मिथिलेशनं वेदांतला कोल्ड्रिंक पिण्याचा आग्रह केला. स्वतः मात्र ते न गिळता त्यानं ते थुंकून टाकलं. पोलिसांच्या तपासात मात्र या सगळ्या घटनेची कबुली मिथिलेश यानं दिली आहे. हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत हा सगळा प्रकार घडलेला आहे आणि अतिशय धक्कादायक असा हा सगळा प्रकार आहे. मित्राची संपत्ती न पाहवल्यानं मित्राचाच त्यानं खून केला आहे. मित्राची श्रीमंती सहन न झाल्यानं त्यानं विष दिलं आणि आपल्या मित्राचा काटा काढला. 19 वर्षीय तरुणानं आपल्या 17 वर्षीय मित्राला संपवलेला अतिशय धक्कादायक अशी घटना आहे. हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. पोलिसांनी या विरोधात आता गुन्हा दाखल केलेला आहे आणि मिथिलेशनं या गुन्ह्याची कबुली सुद्धा दिलेली आहे.
एक इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर अशी गोष्ट समोर आलेली आहे का त्याचा एक मित्र, 19 वर्षीय मित्र, हे दोघे जण एका बाईकवर गेले आणि एका पानठेल्यावरून त्यांनी एक पेप्सीचं कोल्ड्रिंक्सचं बॉटल घेतलं अर्ध्या लिटरचं, त्याच्यामध्ये दारू आणि काही कॉक्रोच जेल मारण्याचं आणि हे पॉयझन त्याच्यामध्ये त्यांनी मिक्स केलेलं होतं आणि ते ॲज अ याच्यामध्ये दारू आहे म्हणून ते कोल्ड्रिंक्समध्ये त्याला दिलेलं होतं. आणि ते दिल्यानंतर त्या मुलाची ती तब्येत खराब झाली आणि त्याच्यातूनच त्यांनी त्याचा मृत्यू झाला. आणि या आधारावर मग आमच्या चौकशी अधिकाऱ्यांनी चौकशी करून अहवाल सादर करून काल आपण त्याच्यामध्ये मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी 19 वर्षीय मुलाला आपण अटक केलेली आहे.